Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
अ, इंदापूर संघर्ष समितीच्या अ, तात्या सर असतील किंवा सागरशेठ असतील, त्यांनी जे आम्हाला काही सहकार्य केलं आणि हे पाणी काढून दिलं, त्याबद्दल आमचे त्यांचं सततचे आभारी आहोत.
तुला अवतार आता तरी देवा तू सांग ना कुठे गेला हरवूनी लेकराची गान तुला अवतार
आम्ही तहसीलदार कचेरीच्या गेल्या सहा महिन्यापूर्वी बांधलेल्या गटार लाईनवर उभा आहोत. सदरच्या गटार लाईनला कुठलीही लेवल नाही. सदरच्या गटार लाईनचं कुठलंही पाणी वाहत नाही. एवढा मोठा पाऊस होऊन पाण्याचं प्रेशर होऊन सुद्धा ही लेवल साधून पुढं पाणी पास होत नाही. ते पाणी आम्ही तुम्हाला दाखवतो आहे. एक इंचाने सुद्धा पुढं पसरत नाही. अत्यंत गहाण झालेलं रोगजंतुयुक्त हे पाणी पुढं गटरीतून फ्लो होणे आवश्यक आहे. म्युनिसिपाल्टी अशा प्रकारे गटाराची लेवल काढत नाही, बांधकामाची तपासणी करत नाही. नगरपालिकेने ह्या कामाचं ऑडिट करून हे पाणी वाहिलं जाईल असं पाहिलं पाहिजे. हे गटार न वाहिल्यामुळं वरून येणारं पाणी गाळेधारकांकडे गेलं आणि त्याच्यामध्ये घुसलं. दिसत आहे या ठिकाणी पाणी खूप दूरवरून या ठिकाणी येत आहे आणि हे आलेलं पाणी या गटारामध्ये येणं आवश्यक होतं. तशा प्रकारची व्यवस्था नगरपालिकेने केली नाही. आज ती लेवल साधली नाही म्हणून त्या खड्ड्यातलं पाणी उचलून नगरपालिका गटारामध्ये टाकते आहे. नैसर्गिकरित्या उतार असताना आणि ड्रेनेज सिस्टीम असताना नगरपालिकेच्या कॉन्ट्रॅक्टर लोकांनी व्यवस्थित काम न केल्यामुळं आणि नगरपालिकेने त्याकडं काळजीपूर्वक न पाहता या सगळ्या गोष्टीची परिपूर्तता केल्यामुळं आज नागरिकांना गाळ्यामध्ये पाणी जात आहे आणि या संकटाला तोंड द्यावं लागत आहे. नगरपालिकेला विनंती आहे, या ठिकाणी येणारं पाणी वरच्या बाजूने काढून देऊन मूळ ड्रेनेजला मिळवावं असं मी नगरपालिकेला आव्हान करतो.
आणि जसे गाळे चालू झाले तसे गाळे हे काय चालूच नाही आहेत आणि खड्ड्यात टाक असल्यामुळे तिथे पाणी साचून ते कर्जबाजारी झालेले ऑलरेडी आम्ही.
गेले पाच वर्ष झालं गाळे सगळे बंद आहेत आमचे. इथं व्यवसायात भरपूर नुकसान झालं तरी पण कुणी काय आम्हाला सहकार्य केलं नाही. आता आमच्यावर कर्ज आहे तरी पण आम्ही कसं तरी आता ह्याच्यातनं उपजारी निघत होतो, पण परत पाणी त्यामुळे परत आमचं नुकसान झालं.
गेला तडार
आता सगळं आमच्या गाळ्यात माल विकलेला.
निखाऱ्याची वाट दिली तू पायतान नाही पायीर.
कुठं ठेवू मेर माथा, दैव झाला माझा खुळा, असा कसा माय बाप
बोला. हा आमचा गाळा आहे. हा आठ दिवस झाले. एक कंप्लीट पाच दिवस झालं या गाळ्यामध्ये पाणी आहे. नगरपालिकेचा एकही माणूस इकडे फिरकत नाही.
माझा काय र गुन्हा.
क्लिअर आहे.
देवा तू सांग ना.
लोकांच्या गाळ्यामध्ये पाणी शिरलेलं असून कोट्यावधी रुपयाचं नुकसान त्या लोकांचं झालेलं आहे आणि अत्यंत गरीब, कर्ज काढून बेरोजगार लोकांनी हे व्यवसाय उभा केलेले आहेत. कर्ज काढून डिपॉझिट भरलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये इंदापूर नगरपालिका गेल्या पाच दिवसामध्ये यांना पाण्यामध्ये ठेवते आहे, त्याच्यासाठी उपाययोजना करत नाही. आणि आम्ही गेल्यानंतर ते सांगते आहे की आम्ही एक मोटार बसवली आहे, परंतु हे गाळेधारकांनी सुद्धा आणखी एक मोटार बसवलेली आहे, तरी पण पाणी निघत नाही. आमच्या या संघर्ष समितीचे प्रमुख कार्यकर्ते माननीय सागरजी गानबोटे यांनी हे आव्हान स्वीकारलं असून ते आता या ठिकाणचं स्वतःच्या तंत्रज्ञानाने, स्वतःच्या आयडियाने पाणी काढून देणार आहेत. तरी सर्वांनी या कामासाठी सहकार्य करावं. विशेषतः नगरपालिकेला आम्ही आव्हान करतो की आम्ही इंदापूर शहर नागरी संघर्ष समिती आम्ही हे पाणी काढण्याचा प्रयत्न करीत आहोत, कृपया करून आम्हाला या कामी मदत करावी, परवानगी द्यावी ही विनंती.
देवा तू सांग ना कुठं गेला हरवूनी, लेकराची गान तुला अवतार आता तरी.
उस हवा ने न राज्य के हर एक को सांसें दे दी. एक सलाह देता हूँ, आप उसके खिलाफ जाने की जरूरत मत करना साहब.
हे सर्व व्यवस्थापन हे इंदापूर शहर नागरी संघर्ष समिती वैयक्तिकरित्या करीत आहे. इंदापूरकर नागरिक आणि संघर्ष समितीच्या वतीने इंदापूर नगरपालिका म्हणते पाणी निघत नाही, आम्ही ते आव्हान स्वीकारलेलं आहे आणि पाणी काढण्याचा प्रयत्न करीत आहे. इंदापूर शहर नागरी संघर्ष समितीचे कार्यकर्ते हे पाणी काढण्याच्या संबंधात काल नगरपालिकेला भेटले होते. नगरपालिकेचं असं म्हणणं आलं की त्या ठिकाणी कोणतीही नैसर्गिक परिस्थिती नाही आणि त्या ठिकाणचं पाणी निघू शकत नाही.
संघर्ष समितीने ते पाणी काढून दाखवावं. ते आव्हान आमच्या संघर्ष समितीचे प्रमुख कार्यकर्ते सागरजी गानगोटे यांनी स्वीकारलं आणि त्या आव्हानाप्रारूप आज या ठिकाणी मोटार जोडून समोरील गाळ्याचं गाळ्यासमोरील पाणी उपसण्याचं काम चालू आहे. नगरपालिकेने हे पाहावं. संघर्ष समिती नुसती बोलत नाही तर संघर्ष समिती ही करूनही दाखवते. या गाळेवाल्याला न्याय देण्यासाठी इंदापूर नगरपालिकेने त्यांचं कोट्यवधी रुपयाचं नुकसान झालेलं आहे, ते सर्व नुकसान भरपाई त्यांनी दिली पाहिजे. ज्या ठिकाणी गाळे गळलेले आहेत त्याचीही नुकसान भरपाई दिली पाहिजे आणि ज्या कॉन्ट्रॅक्टर्स लोकांनी चुकीची कामं केलेली आहेत त्यांच्याकडून नुकसान भरपाई घेतली पाहिजे.
अ, इंदापूर संघर्ष समितीच्या अ, तात्या सर असतील किंवा सागर शेठ असतील, त्यांनी जे आम्हाला काही सहकार्य केलं आणि हे पाणी काढून दिलं त्याबद्दल आमचे त्यांचं सततचे आभारी आहोत.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.